इयत्ता नववी, विषय मराठी. दोन. संतवाणी आ. धरिला पंढरीचा चोर. स्वाध्याय. प्रश्न पहिला. खालील दिलेल्या शब्दांसाठी अभंगात आलेली उपमा लिहा. अ. विठ्ठल.
पंढरीचा चोर.
आ. हयग्रीव.
बंदीखाना.
प्रश्न दुसरा. जोड्या लावा. प्रश्न तिसरा. काव्यसंदर्भ. अ. सोह शब्दांचा मारा केला, विठ्ठल काकुलती आला या ओळीतील विचार स्पष्ट करा.
उत्तर. संत जनाबाईंनी भक्तीचा दोर श्री विठ्ठलाच्या गळ्यात अडकवला. त्याला हैदराला बंदीखान्यात कोंडला. शब्दरचनेच्या साखळी कोंडणे त्याचे पाय रेखटले.
आ. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवे न सोडी मी तुला या ओळीतून व्यक्त झालेला संत जनाबाईंचा भाव स्पष्ट करा.
उत्तर. संत जनाबाई म्हणतात, अरे विठ्ठला, मी तुला जिवंत सोडणार नाही. माझ्या मनात कायम तुझा वास राहील अशी तजवीज करणार आहे.
प्रश्न चौथा. अभिव्यक्ती. अ. मानवी जीवनातील निष्ठा, भक्ती आणि प्रयत्न याचे असलेले महत्त्व तुमच्या शब्दात सांगा.
उत्तर. माणसाचे आपल्या ध्येयावर अपार निष्ठा हवी. एखादे कार्य करताना त्याविषयी भक्तिभाव हवा. भक्तीमुळे माणसाला मनात अहंकाराला स्पर्श होत नाही व मन निष्ठेशी लिंग. निष्ठा व भक्तीच्या जोडीला प्रयत्नाची पराकाष्ठा हवा.